पंतप्रधान नरेंद्र मोदी डुबकी मारतात पण गणपतीचे विसर्जन करू देत नाहीत, हे तुमचे हिंदुत्व? उद्धव ठाकरे यांचा सवाल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपवर टीका केलेली आहे. माघी गणेशोत्सवात राज्य सरकारने नोटिसा बजावल्या, त्यावरून उद्धव ठाकरे यांनी मोदींवर टीका केली आहे. उद्धव ठाकरे म्हणाले, एकीकडे महाकुंभ सुरू आहे, त्यात सर्वजण डुबकी मारत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डुबकी मारली पण पीओपी गणेश मूर्त्यांचे विसर्जन होणार नाही अशी नोटीस सरकार बजावत आहे. एकीकडे कुंभ सर्वत्र सुरू आहे, तुम्हाला कोणाच्या भावना दुखवायच्या नाही, दुसरीकडे गणपती मूर्त्या विसर्जन करू देत नाहीत, इतका त्यांचं हिंदुत्व. मला गणपती मंडळाने पत्र दिलं, पीओपी मूर्ती असल्याने गणेश मूर्तींचं विसर्जन करू नका असे पत्र आल्याचं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान डुबकी मारतात ते चालतं, पण मूर्त्या बुडवू देत नाहीत. मुंबईत ठिकठिकाणी मूर्त्या अशाच ठेवल्या आहेत, त्यांना विभाग प्रमुखांनी माहिती घ्या, किती ठिकाणी मूर्त्या विसर्जन करायच्या राहिल्या आहेत, मग ठरवू काय करायचं ते, असंही ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
आहे. अनेक जण म्हणजे लाखो करोडच्या लोक संख्येने जात आहेत, कुंभामध्ये डुबकी मारून येत आहेत. ठीक आहे, मी परवाही म्हटलं, मी प्रत्येकाच्या भावना जपणं, त्याला कुठे धक्का मारायचा नाहीये, अजिबात नाही. ज्याला वाटतं तिकडे जाऊन पवित्र व्हायचंय जरूर व्हा. आमच्या पंतप्रधानांनी सुद्धा डुबकी मारली, पण एका बाजूला डुबकी मारल्यानंतर मला आज गणपती मंडळाच्या अध्यक्षांचं एक पत्र आलेलं आहे. आदल्या दिवशी नोटीस दिली गणपती मंडळांना की ज्यांनी ज्यांनी पीओपीच्या मूर्त्या बनवल्या आहेत त्यांचं विसर्जन करायचं नाही. अरे पंतप्रधान डुबकी मारतात आणि गणपतीचं विसर्जन नाही, हा काय प्रकार आहे? कोणताही हिंदुत्व आहे?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.